यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तूर, कपाशी आणि सोयाबीन पिकाची लागवड केली. जिल्ह्यामध्ये साधारण पाच लाख हेक्टरवर शेतकऱ्यांनी कपाशी पिकाची लागवड केली, तर अडीच लाख हेक्टरवर सोयाबीन पिकाची लागवड केली, तर एक लाख हेक्टरवर साधारण तूर पिकाची लागवड केली. आता जेव्हा शेतकरी सोयाबीन आणि कपाशी घेऊन बाजारात जातो त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा या विक्री केंद्रावर पाहायला मिळत आहे आणि शेतकऱ्यांना हमी भाव जो आहे त्यापेक्षा कमी दरानं कापूस विक्री करावा लागत आहे आणि शेतकऱ्यांना हा भाव परवडत नाही, मात्र लोकांची देणी आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी सोयाबीन असो की कपाशी असो हे कमी भावामध्ये विक्री करताना दिसत आहे. काही ठिकाणी खाजगी व्यापारीसुद्धा शेतकऱ्याची कोंडी करत आहे आणि कमी भावाने कापूस आणि सोयाबीन खरेदी करताना दिसत आहे. शेतकऱ्यांना महत्त्वाचे काम आहे आणि त्यामुळं शेतकरी मिळेल त्या भावात कपाशी आणि सोयाबीन विकताना दिसतोय.
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर भाव.
किती दिवसात कापसाचे पैसे मिळतात मग?
दहा दिवसात, दहा बारा दिवसात.
सर्वच्या सर्व कापूस सध्या अजून
काय जेवढा निघाला तेवढा आणला, काही निघायचा आहे अजून.
कमीत कमी दहा हजार रुपये भाव पाहिजे होता मला.
अच्छा, का बरं? म्हणजे आता जेवढा
या महागाईच्या मानानं महागाई खूप वाढली, कापूस वाढून नाही राहिला आणि कास्तकाराचं कोणतंच पीक महाग नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही, कोण्या मालाला भाव आहे सांगा बरं तुम्ही.
हमी भाव सात हजार पाचशे एकवीस आहे, तर मग
तरी पुरत नाही ना साहेब, काहीच पुरत नाही, काहीच उरत नाही. अवरेज काढला तर शून्य आहे.
अहो सतराशे रुपयाची बॅग घ्यायला लागते खताची
बॅग आहे खताची, असं आहे ना, काहीच उरून नाही राहिलं.
अच्छा,
दोनशे रुपये वेचा आहे खर्च याला, मनाला वीस किलोला दोनशे रुपये खर्च आहे वेचाचा.
अच्छा,
क्विंटल मागा हजार रुपये,
मग हजार रुपये खर्च वेचायला चालला नुसता.
गाडीचा
गाडी भाडी इथं आणायला खर्च आम्हाला, तिथून भरायला खर्च आहे, तिथून उबडायला खर्च आहे. काय उरते कापसामध्ये?
व्यवसाय तो आहे म्हणून ते करावंच लागते का मग.
करा लागत आहे.
आपल्याकडे व्यवसाय दुसरा नाही ना.
कोणताही सरकार
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची? काय हसायला
काय अपेक्षा का राहणार आता? अपेक्षा भक्कम आहे, पण करतच कोणी काही नाही ना.
काँग्रेसच्या काळामध्ये चौदा हजारापर्यंत कापूस गेला होता, बारा तेरा हजारापर्यंत तूर गेली होती, सबन काही सोयाबीन सात ते आठ हजारापर्यंत चाललं. आणि आज आपल्या ह्या सरकारामुळे आपला भाव काय आहे सात हजार, हमी भाव प्रायव्हेट विकतो म्हणलं तर सात हजार रुपये हातात काय येऊन राहिलं, अडुसष्ट पासष्ट रुपये हातात येऊन राहिला.
कास्तकाराचं कोण नाही बा.
कास्तकार का पडणार आहे? आपल्याला बरबाद करून सोडलं नाही का? भाव आहे का कापसाचा? सोयाबीनचे भाव काय का भेटून राहिला आपल्याला? काहीच नाही भेटून राहिला.
सोयाबीनचा भाव तर सा चार हजार आठशे ब्याण्णव आहे ना?
बेचाळीस त्रेचाळीस मध्ये चालला ना, सांगाले
दाखवाले आहे साहेब ते.
अहो साहेब,
का?
हां
नाफेडची खरेदी आहे,
मग
हां का एक एक
नाफेडची खरेदी आहे.
दाखवाले आहे.
एक मिनिट, एक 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 सांगा ना.
प्रायव्हेटच्याच भाव खाजगी.
हां, सोयाबीनचा जो भाव आहे तो हमी भाव, त्याच्यामध्ये आता काय स्थिती आहे? काय तुम्ही आता सोयाबीन झालं असेल तुम्हाला किती क्विंटल झालं आणि आता काय भाव मिळतं आता?
तुम्हाला सांगतो साहेब, भाव एक टाकते.
हां.
सोयाबीनले पंचेचाळीसशे भाव आहे, अडतीसशे भाव आहे, एक्केशे बेचाळीस टाकते, पण लागत नाही. तुमचं मावचर आहे आणि बारीक दाणा आहे, बारीक दाणा आहे, मॉइश्चर आहे, त्या भाव लागूच शकत नाही.
हां. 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 हां.
मग आता करायचं का?
मग तुम्ही आता अं, काही दिवस ठेवू शकत नाही का मग सोयाबीन किंवा कापूस?
ठेवलं तर लोकांचे काय नाही देईन.
हो साहेब, हे शेतीच्या भरोश्यावर बारा महिने खाणे आहे, बारा महिने त्या शेतीच्या बरोबर खाणे आहे.
लोकांचे व्यवहार जे करायचे ते व्यवहार लोकांचे व्यवहार करायचे कसे? सावकार लोकांपासून पैसे आणून कसं शेती करणे आहे, आर्थिक परिस्थिती खराब आहे.
सावकार लोकांकडून पैसे आणणे, शेती करणे आहे. सांगा बरं, त्याच्या भरोश्यावर एवढा गुजारा होते का? दोन चार लेकरं, बायको, मायबाप, काय होणार?
काही ना, आठ दिवसाआधी नोंदणी केली होती आणि आता मार्केटला कापूस आणला आहे, पण तरी पण आता या भावामध्ये कसं आमचं म्हणजे समाधान नाही आहे.
हां.
आणि आता घरची आर्थिक परिस्थिती थोडी कसं म्हणजे डाऊन असल्यामुळे आता जे सावकार लोकांपासून जे आम्ही पैसे आणतो आणि या पैशामुळे आम्हाला कसं नागराजीनं कसं कापूस विकावाच लागत आहे आणि या भावात काही परवडणार नाही आम्हाला, म्हणून सरकारनं थोड्या यावर काहीतरी लक्ष द्यावं अशी आमची इच्छा आहे. कमीत कमी आठ ते साडेआठ हजार रुपये तरी नऊ हजाराच्या दरम्यान इतका भाव पाहिजे होता.
एकरी
एकरी खर्च तर समजा आम्हाला बटाई पण नाही पडत आहे, कारण बटाईपेक्षा जास्त चालला आहे.
दा
दहा रुपये दहा
आता दहा हो दहा बारा रुपये याचाही चालली आहे आणि ते म्हणजे असं पूर्ण खर्च जर काढतो म्हणलं तर कमीत कमी क्विंटल मागं चार हजार रुपये असेच जाते समजा.
कसे थोडंसं सविस्तर सांगा.
आता समजा बाराशे रुपये वेचाही चालली आहे, त्याला आता कसं पेरणं, टोपणं, खत, निंदणं, फवारणी ह्या सर्व गोष्टी आहे.
हं.
आणि इतकं सर्व असल्याच्या नंतरही बी समजा जे आता व्यापारी लोक आहे, समजा आपण समजा मार्केटला जर समजा कापूस आणला
नापीक आहे पुन्हा
हं.
तर जे भाव पाहिजे आपल्याला ते भाव आहे नाही आणि जसा ॲव्हरेज भेटायला पाहिजे तसा ॲव्हरेज काही भेटत नाही आहे.
बरं, दुसरं एक की जेव्हा तुम्ही कापूसाची गाडी करून त्याचंही भाडं लागत असेल तुम्हाला, खाली करायचं भाडं लागत असेल, भराचं भाडं लागत, असं काय काय लागतं?
तीन हजार रुपये गाडी भाडं लागते आणि त्याच्यामध्ये तीन हजार भाड्या गाडी भाडं असताना बी आणखीन भरायला पैसे लागते, दोन ते अडीच हजार रुपये गाडी भरासाठी हमाल घेतात आणि पुन्हा इतर खर्च आहे आणि काटा
हां.
काट्याचे खाली करायचे.
करणं, खाली करणं, असं म्हणजे गाडीवर
हां.
खूप खर्च आहे.
जवळपास सात ते आठ हजार रुपये खर्च आहे.
अच्छा, काय म्हणले
पुरुषोत्तम नानाजी खडसे.
दादा? तुम्ही किती इथं सोयाबीन आणलं?
अं, इथं सोयाबीन आणलं म्या पन्नास क्विंटल.
अच्छा, काय भाव लागला सध्या आता?
सोयाबीन गेलं आपलं वालं दोन देर टाकली आहे. एक गेली एक गेली चार हजार वीस, एक गेली चार हजार पंधरा.
हां, इकडे इकडे पहा ना माझ्याकडे थोडं. अच्छा, म्हणजे हमी भाव तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे, असं असतानाही तुम्हाला काहून कमी भाव मिळाला?
हो. कमी मिळाला म्हणजे आता सब व्यापाऱ्याचंच हे आहे.
हं.
आता व्यापाऱ्याने घेतला तो.
काय म्हणणं आहे त्यांचं? काय का भाव कमी दिला त्यांनी?
तर भाव चौवेचाळीसपर्यंत होते त्याचेवाले, तर त्यानं आता भाव रिवर्स आणली आहे. ते एक्केचाळीसपर्यंत जाऊन राहिला आहे मार्केट.
हं.
पण तुमचं नुकसान तर होऊन राहिलं ना हमी भावापेक्षा कमी दर-
हो, नुकसान तर होऊनच राहिलो आम्ही बाबा, पण आता का करणार आहे, याच्यात काही हे करू नाही शकत ना. आता गरज असल्यामुळे आणणे आहे.
अच्छा.
आणि नापेरले नंबर लावला आहे, ते अजून काही नापेरचा आलं नाही आहे.
हां.
नऊशेपर्यंत नंबर आहे आमचा आणि देवीला चारशे चालू आहे.
अच्छा.
ते अजून काही त्याच्यात हे नाही. आणि त्याले माल कसा एकदम चोखा माल पाहिजे नापेरला, याच्यात थोडी माती पाती असल्यामुळे ते काही मातीचा माल घेत नाही.
हां. तुमचा माल तर एकदम चांगला दिसून राहिला.
चांगला आहे माल, पण कसं आहे आता काही माल आहे घरी पुन्हा, आता त्याच्यात थोडी माती फाती आहे एकत दुखत.
हां. हां. अच्छा. पण दाना बारीक आहे म्हणलं का मॉइश्चर आहे म्हणलं, का भाव कमी देताना काय सांगितलं त्यांनी?
त्यानं सांगितलं का बाबा माल तुमचा वलसर आहे म्हणून.
अच्छा.
हम्म.
तुमचा खर्च किती झाला एकरी?
खर्च तर भरपूर आहे. खर्च म्हणलं ते काही हिशोब लागतच नाही आहे. त्या भावामध्ये माल पडूनच नाही राहिला चारच्या भावानं. चारच्या भावानं माल म्हणजे काहीच नाही आहे. पैसेच येऊन का राहिले या मालाचे. माल कमीत कमी पाच हजार रुपये तरी सोयाबीन खपायला पाहिजे आणि नापेरच्या भावात शंभर दोनशे रुपये फरकानं झाले पाहिजे. ठीक आहे, ह्यो माल कमीत कमी माल एवढा सुपर आहे, ते ह्यो माल सत्तेचाळीसपर्यंत तरी जायला पाहिजे असं आम्हाला आता कास्तकाराला वाटते. पण आता काहीच नाही, आणल्यावर काय आता देणेच आहे, वापस तर नेऊ शकत नाही.
पण आता नेमके काय कामं आहे ज्याच्यामुळे तुम्हाला कमी भावात विका लागून राहिलं?
कामं म्हणजे कोणाचा आता कृषी केंद्राचे पैसे देणे, कोणापासून आणले याचे पैसे देणे, आणि पुन्हा शेतीले खर्च, चना आहे त्याला लागणं आहे, फवारे आहे, निंदण आहे, कापूस याचाही आहे, घर खर्च आहे, यासाठी माल विकणेच आहे. एवढे दिवस थांबला आपण, आता बा माल भाव वाढून बा, आता निवडणूक झाली आहे ते काही ना काही याच्यामध्ये बदल होईल, पण अजून काही याच्यात बदल झाले नाही. पण अजून काही गव्हर्नमेंटचं काही याच्यावर काही लक्ष आहे नाही सोयाबीनवर. तसं निवडणुकीच्या अगोदर त्यानं सांगितलं होतं का सोयाबीनचे सहा हजार रुपये भाव देऊ म्हणून, पण अजून काहीच नाही, सहा हजार नाही आणि गव्हर्नमेंट खरेदी करून नाही राहिला तेवढ्या फीडनं पाहिजे तेवढ्या फीडनं. त्याच्यामुळे तर काही आता सब लोक बाहेर विकून राहिले. आता पण वाट पाहिली लोक आहे ना, पण आता लोकांना बाहेरच माल विकणे आहे आणि नापेरले जाऊनही माल वापस येऊन राहिला आहे.
हं. काहून?
माल माल नापेरले गेल्यावर कसा आहे, त्याले माल खूप चोखा माल पाहिजे,
हं.
त्याले एकदम सुपरवाला माल पाहिजे, त्याच्यात माती पाहिजे नाही, माल वलसर पाहिजे नाही, माती पाहिजे नाही, खडे पाहिजे नाही, कचरा पाहिजे नाही. त्याच्यामुळे लोक बाहेर माल विकून राहिले, असं आहे ते.
तुमचं तुम्ही चाळणी मारली असेल ना तरी अं, एवढे खळे किंवा हे ते.
आता कसं आहे, माल आपण सोंगतो मजूर, मजुराच्या हातून सोंगल्यावर माती येतेच त्याच्यात काही ना काही, काही पर्सेंट माती राहतेच.
आणि त्याला एकदम चोखा माल पाहिजे ना नापेरवाल्याले.
तुम्ही नोंदणी केव्हा केली होती नाफेडकडे?
नोंदणी झाली ना, नोंदणीला कमीत कमी वीस एक दिवस, वीस दिवसाच्या अगोदर नोंदणी केली आहे. ऑनलाईन झाला आहे, मेसेज आला द्यायचावाला, ऑनलाईन झाला आहे म्हणून तुमचावाला, पण अजून काही त्यानं बोलावणं आलं नाही आहे.
हां,
तर समजा हा होते समोर
मग आता माल तर इकडं आणला, मग आता अच्छा
माल आहे ना पुन्हा घरी, काही काही माल आणला आहे, काही माल आता एक गरज होती म्हणून काही माल आणला, काही माल घरी आहे, अर्धा आणला अर्धा आहे. तोही माल आता त्यानं तर घेतला तर ठीक आहे, नाहीच घेतला तर मग तोही माल आता एखाद्या महिन्यामध्ये तोही विकास लागणार.
सरकारला
सरकारले म्हणणं म्हणजे हेच आहे का बा त्यानं आता ते नाफेड चालू केलं आहे तर ते नाफेडमध्ये त्यानं पूर्णच पूर्ण घ्यायला पाहिजे का पूर्ण माल आता ते लोकांचे ऑनलाईन झाला आहे तेवढ्या लोकांची मोजणी झाली पाहिजे. आणि नाहीतर बाहेर मग त्यानं व्यापाऱ्याला सांगायला पाहिजे का बा ह्या भावामध्ये तुम्ही माल खरेदी करा म्हणून. ठीक आहे, शंभर दोनशे रुपये फरकानं काही हरकत नाही, पण एकदमच फरक हजार रुपयाचा फरक पडून राहिला. काही सोयाबीन तर इथं छत्तीसशेपासून चाललं, छत्तीसशे सदतीसशे रुपये सोयाबीन चाललं, काही पस्तीसशे सोयाबीन चाललं. म्हणजे काही लोकायला पंधराशे रुपयाचा फरक पडून राहिला, काही लोकायला हजार रुपयाचा फरक पडून राहिला. असं व्हायला नाही पाहिजे ना. शंभर दोनशे रुपयाचा फरक ठीक आहे, गव्हर्नमेंटचा भाव आहे, त्याच्या परत दोनशे रुपयाच्या फरकानं माल जायला पाहिजे. ते एका दमानं हजार रुपये फरकानंच माल चालला, माल सुपर राहिला का, मालात काहीच हे नाही आहे. शेवटी कसं आहे, आता आणल्याच्या नंतर इथून आणल्यावर वापस नेऊ शकत नाही. आणि त्यानं ते बोलले होते सहा हजार रुपये भाव घेईन बा म्हणून. आपण निवडणुकीच्या अगोदर त्यानं सांगितलं होतं केंद्र सरकारनं का आम्ही सहा हजार रुपये भाव देईन, राज्य सरकारने सांगितलं सहा हजार रुपये भाव देईन, सहा हजार सोयाबीनले भाव देईन बा. नाही सहा हजार ते आम्ही नाफेडचे भाव आहे, ह्या भावामध्ये व्यापाऱ्याला सांगू बा. असं काही अजून झालं नाही आहे. आणि होते का नाही का यंदा याची काही गॅरंटी आहे.
अडतीसशे रुपये, अडीच अडतीसशे तीस रुपये लागला. हा,
किती क्विंटल आणलं तुम्ही?
आम्ही आणलं वीस क्विंटल.
आता जो फरक जाणवत आहे तो बराच मोठा आहे, मग हे शेतकऱ्यांना मान्य आहे का?
नाही, मान्य बिलकुल नाही, पण आता उपाय नाही या गोष्टीले, उपाय नाही ना. आता काम आहे, आता चेन्या चेन्याचा खर्च आहे, खतं खतं द्यावं लागते, फवारे मारा लागते, मग हे पैसे आणायचे कुठून? मग हे विकास लागते आम्हाला आता. आणि घरी खूप त्रास राहते उंदराचा, बाकी लय त्रास राहते ना, त्याच्यामुळे विकास लागते.
लोकांचे देणं असेल,
लोकांचे देणार राहते, कृषी केंद्राचे राहते, मजूर राहते, अजून थ्रेशरवाले पैसे द्यायचे द्यायचे अजूनही आमचे. दोन हजार बारामध्ये खर्च होता हजार रुपये एकरी सोंगाई, आता आहे साडेतीन हजार रुपये एकरी सोंगाई. काढणे होतं थ्रेशरनं पहिले शंभर रुपये होतं, आता आहे अडीचशे रुपये होतं काढणं.
पहिले पोतो हे एक कट्टा होता घरी न्यायचा तर दोन रुपये होतले लागे, आता दहा रुपये घेऊन राहिले लोक आम्हाला घरून. गाडी भाडं पहिले पाचशे रुपयात गाडी आहे, आता घेते दोन हजार रुपये गाडी भाडं. दोन हजार बाराची गोष्ट, पाचशे रुपये तेव्हा पाचशे रुपयात ये, पाचशे नाही सातशे रुपये येते, आता घेते दोन हजार रुपये.
तेव्हा चार हजार खपलं म्हणा सोयाबीन.
तेव्हा सोयाबीन चार हजार रुपये खपे. आता दहा बारा वर्ष होऊन गेले, दहा वर्ष झाली या गोष्टी, दहा ते बारा वर्ष.
आणि आता तेच भाव आहे.
आता तेच भाव आहे. आता काय करायचं, आता कसं करायचं?
त्याच्यावर गव्हर्नमेंटनं काहीतरी हे करायला पाहिजे.
गव्हर्नमेंटनं द्यायला पाहिजे याचे हे क्विंटल मागं हजार रुपये द्यायला पाहिजे आम्हाला.
तर तुमचा मालाला अडतीसशे भाव का लागला मग?
थोडीफार थोडीफार माती होती, म्हणजे दोन तीन टक्के, एक दोन टक्के माती होती, तरी अडतीसशे भाव लागला. हेच मागच्या वेळेस सोयाबीन मी पाच हजार निघलं इथंच ह्याच दिवशी,
याच्यावर खराब
ह्याच्याहून खराब पाच हजार निघलं. आता बाराशे रुपये फरक पडला आता, म्हणजे रिवर्समध्ये आहे कास्तकार,
भावातही रिवर्स आहे आणि उत्पन्नातही रिवर्स.
उत्पन्न रिवर्स आहे, महागाई वाढली.